हिवाळा चालू झाला किंवा थंडीला सुरुवात झाली की आपल्याला वेगवेगळे लाडू खाण्याची तीव्र इच्छा होते. त्यामुळे आपल्या घरात मेथीचे, डिंकाचे, तिळाचे असे लाडू बनविण्याची लगबग चालू होते. मागच्या वेळेस आपण मेथीचे लाडू बनवले, आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. मेथीच्या लाडूप्रमाणे हे लाडू देखील खूप पौष्टिक आहेत आणि चवीला देखील खूप भन्नाट लागतात. लहान मुले देखील आवडीने पुन्हा पुन्हा मागून खातात. थंडीमध्ये शरीराला उबेची आवश्यकता असते, ती या लाडूच्या सेवनाने मिळते. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला डिंकाचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्व साहित्य मोजून मापून घेतले आहे. इथे मी वाटी प्रमाण आणि वजनी प्रमाण दोन्ही दाखवले आहे. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बनवा. इथे मी डिंक 100 ग्राम घेतला आहे आणि या वाटीच्या मापाने मी 2 वाटी डिंक घेतला आहे. हालीम मी इथे 20 ग्राम घेतला आहे आणि इथे मी 4 मोठे चमचे म्हणजे आपण पोहे खातो त्या चमच्याने मी 4 चमचे हालीम घेतला आहे. काजू 50 ग्राम, वाटी प्रमाण अर्धी वाटी, बदाम 50 ग्राम घेतला आहे आणि वाटी प्रमाण अर्धी वाटी. खारीक पावडर मी इथे 100 ग्राम घेतली आहे, वाटी प्रमाण 2 वाटी. तुम्ही तुमच्या घरामध्ये जी वापरात वाटी असेल त्या एकाच वाटीच्या मापाने तुम्ही सर्व साहित्य मोजून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला सर्व साहित्य मोजण्यास सोपे जाईल. इथे जाड तळ असलेली कढई गरम करायला ठेवली आहे. सुरुवातीला 2 चमचे खसखस 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर परतून घेऊया. आता एका प्लेटमध्ये काढूया. खोबरे मी इथे 200 ग्राम घेतले आहे आणि वाटीप्रमाण 4 वाटी खोबरं घेतलं आहे. आता आपण खोबरे मंद ते मध्यम आचेवर थोडा रंग बदलेपर्यंत परतूया. 5 ते 10 मिनिटं खोबरे आपल्याला परतून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला लाल करायचे नाही आहे, नाहीतर मग आपल्या लाडूंची चव बदलू शकते. आता कढईमध्ये थोडे तूप घेऊन आपल्याला हालीम परतून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटे मंद आचेवर परतून घेऊ. आता 3-4 मिनिटांनंतर हालीम आपले व्यवस्थित परतून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण थोडं तूप टाकून काजू परतून घेऊया. इथे काजूचे मी 2 तुकडे केले आहेत, म्हणजे आतमध्ये जर अळी वगैरे लागली असेल तर आपल्याला कळेल. त्याचप्रमाणे सर्व काजू अगदी व्यवस्थित सर्व बाजूने भाजले जातील, त्यामुळे मी असे 2 भाग केले आहेत. आता आपण काजू काढून घेऊया आणि आता थोडं तूप टाकून पुन्हा आपल्याला बदाम परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी मेथीचे लाडू बनवत असताना या सर्व सुकामेव्यांचे गुणधर्म सांगितले होते, त्यामुळे मी आता पुन्हा वेळ वाया घालवणार नाही. आता मी इथे डिंक तळून घेणार आहे. त्यासाठी कढईत थोडे जास्तीचे तूप घेऊया. डिंक हा आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा डिंक तुपामध्ये टाकून तळायचा आहे, त्यामुळे तो छान फुलला जातो आणि अजिबात चिकट किंवा कडक होत नाही. शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला डिंकाच्या लाडूचे सेवन केले पाहिजे. डिंकामुळे थंडीमध्ये शरीराला ऊर्जा आणि ऊब मिळते. डिंक हा पाठीच्या हाडाला मजबूत बनवतो, पण डिंक हा खूप उष्ण असतो, त्यामुळे डिंकाच्या लाडूचे सेवन जरा जपूनच करावे. दररोज 1 किंवा 2 dinkache ladoo खावे, त्यापेक्षा जास्त खाऊ नये, नाहीतर पोट खराब होऊ शकतं. इथे बघा आपलं सर्व डिंक तळून झालं आहे. आता आपण सुरुवातीला काजूची मिक्सरच्या भांड्यात बारीक पावडर करून घेऊ. अशा प्रकारे बदामाची पण पावडर करून घेऊ. आता आपण खसखस आणि हालीम फक्त एकदाच जाडसर मिक्सरला फिरवून घेऊ. आपल्याला खोबरं अगोदर बारीक करून घ्यायचं नाही आहे. आता आपण डिंक छान मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. छान अशी त्याची तुपामुळे पेस्ट तयार झाली आहे. इथे आपण 200 ग्राम गूळ बारीक करून घेऊया. हा गूळ बारीक केलेला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी 1 चमचा सुंठ पावडर टाकली आहे, त्यामुळे आपल्या लाडूला अजून छान चव येणार आहे. तुम्हाला जर नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल. तुम्हाला जर जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील तर तुम्ही हे साहित्य आहे याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि जास्त प्रमाणात लाडू बनवू शकता. या प्रमाणात मध्यम आकाराचे 35 लाडू तयार होतात. आता हे मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून एकजीव करूया. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. आपला लाडू बघा तयार आहे. अगदी सहज वळता येतो. आपल्याला वरून तूप घालण्याची देखील आवश्यकता नाही, कारण डिंक तुपामध्ये तळल्यामुळे त्यातील तूप सर्व बाहेर पडले आहे आणि गूळ देखील आपण मिक्सरला लावल्यामुळे त्या मिक्सरच्या हीटने मेल्ट झाले, त्यामुळे लाडू वळताना काहीच अडचण येत नाही. अगदी शेवटचा लाडू देखील अगदी सहज वळता येतो. अशा प्रकारे आपले सर्व लाडू तयार आहेत. तुम्ही देखील अशा प्रकारे लाडू बनवून पहा, चवीला भन्नाट लागतात. तसेच थंडीचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे आपल्या शरीराला आता उभेचीसुद्धा गरज आहे, ऊर्जा आणि उभेची. त्यामुळे अशा प्रकारे लाडू बनवलात तर मुलांना देखील आवडेल, ते देखील आवडीने खातील. तसेच आपल्या शरीराची हाडांची झीज वगैरे झालेली असेल ती देखील भरून निघेल. तुम्हाला आजची recipe आवडली की नाही ते मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे मी नवीन नवीन recipe घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.